यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण उपस्थित झालेला आहे. सर्वांनी या ठिकाणी सत्यशील दादाला लाख लाख शुभेच्छा द्यायच्या. सत्यशील दादा महाराज की जय.
तमाम प्रेक्षकांच्या वतीने बाबा आपलं मनापासून स्वागत.
सत्यशील दादांचा नेहमी विजय राहणार, यात काही शंका नाही. अतिशय चांगल्या तऱ्हेने कार्य चालले आहे. दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांचे मान्यवर मंडळी बहुसंख्येनं तालुक्यातून इथं आले. सत्यशील दादांचा, सत्यशील दादांचा. धन्यवाद, धन्यवाद. राम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.